ओम गम ओम श्री गुरु शरणम. श्रद्धा सबुरी कृपांकित करते. निसरपूरचे श्री गंगाधरपंत वैद्य हे थोरल्या स्वामी महाराजांचे निस्सीम एकनिष्ठ भक्त होते. श्री स्वामी महाराजांचा त्यांच्यावर विशेष लोभही होता. अनेक ग्रंथ श्री स्वामी महाराजांनी गंगाधर पंतांना समजावून सांगितले. अनेक भाष्यांवर त्यांच्यासाठी तपशीलवार विवेचनही केलं. कातरखेडा इथे श्री स्वामी महाराजांचा मुक्काम असताना श्री स्वामी महाराज त्यांच्या जवळच्या श्री कृष्णा नरसीकर या सेवकाला म्हणाले, अरे कृष्णा, आमच्यापाशी काही ना काही मागण्यासाठी इथे लोक येत असतात, येत राहतील. तुझ्या लक्षात आलं का की हा गंगाधर मात्र आमच्याकडे कसलीच मागणी करत नाही. त्याला आमच्या सोवळ्याच्या छाटीतून एक हातभर वस्त्र आमचा प्रसाद म्हणून काढून दे आणि त्याला आठवणीने सांग की हे वस्त्र कोणाला देऊ नकोस, ते पोथीला गुंडाळून ठेव. श्रीकृष्णा नरसीकर यांनी लगेचच श्री स्वामी महाराजांच्या आज्ञेचं पालन केलं. श्री गंगाधर पंतांना आनंदाने आबाळ ठेंगणं झालं. प्रसादाचं वस्त्र मिळताच त्यांच्या डोळ्यातून अविरत अश्रुधारा वाहू लागल्या. थोडं सावरल्यावर त्यांना एक पवनी येथील चातुर्मासा वेळचा श्रींच्या दर्शनाच्या समयीचा एक प्रसंग आठवला. श्री स्वामी महाराज त्यांच्यापुढे दर्शनार्थींनी ठेवलेले श्रीफल लगेचच ज्याचं त्याला स्वहस्ते प्रसाद म्हणून परत करीत असत. श्री गंगाधर पंतांना मात्र श्री सीताराम महाराजांमार्फत खास कोठीतून मागवून श्री स्वामी महाराजांनी एक श्रीफळ प्रसाद म्हणून दिलं. दोन्ही कृपांकित वस्तू श्री गंगाधर पंतांनी जीवे भावे सांभाळल्या. श्री सद्गुरूंकडे काहीही मागावं लागत नाही. त्यांचं कृपादान सुयोग्य व्यक्तीला न चुकता होतच असतं. मात्र श्रद्धेबरोबर सबुरीही हवीच. सिद्ध संकल्प. श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेनुसार विदिशा सोडताना एक वाणी परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना आडवा आला. त्याने श्री स्वामीजींना भिक्षा म्हणून सोबत आणलेला आटा घेण्याचा आग्रह केला. आजूबाजूच्या लोकांनी त्याला हसून सांगितलं, अरे बाबा, हे महाराज आटा वगैरे घेत नाहीत. त्याचा निर्मळ भाव पाहून श्री स्वामीजी त्याला म्हणाले, अरे तू बरोबर आणलेल्या या आट्याचा शिरा करून तुम्ही पती पत्नींनी खा. दत्तप्रभू तुमची इच्छा पूर्ण करतील. त्या वाण्याला मुलबाळ नव्हतं. शिरा खाल्ल्यावर काही दिवसांनी त्या दाम्पत्यास मुलगा झाला. त्याचं नाव त्याने नेमीचंद म्हणून ठेवलं. नेमीचंदचे वंशज आजही विदिशा येथे आहेत.
न्याय कसा करावा? श्री क्षेत्र चिखलदा येथे थोरल्या स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी एक पारशी न्यायमूर्ती आले होते. ते स्वामी महाराजांना सहज म्हणाले, महाराज, न्याय कसा करावा? श्री स्वामी महाराज किंचित हसले आणि म्हणाले, मांजर आपल्या पिल्लांना दातात धरून नेताना तुम्ही कधी पाहिलंय का? होय महाराज. तसा न्याय करावा. म्हणजे आतून प्रेम असावं, पण अपराध्याला भीती असावी. कोणत्याही क्षणी आपल्याला शिक्षा ठोठावली जाईल याची त्याला जाणीव असावी, थोडी जरब असावी, असा न्याय करावा. कळलं महाराज, असं म्हणून न्यायमूर्तींनी श्रींना साष्टांग नमस्कार घातला. श्री स्वामी महाराजांनी आपला उजवा हात उंचावून न्यायमूर्तींना आशीर्वाद दिला. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या. श्री क्षेत्र चिखलदा इथे देवांसमोर बरीच रक्कम ठेवीत एक गृहस्थ श्री स्वामी महाराजांना म्हणाले, महाराज, माझ्या या द्रव्यातून उद्या चिखलदा इथे इतरांसह ब्राह्मण भोजन करावे. किंचित हसून श्री म्हणाले, ठीक आहे. ते गृहस्थ सुखावले. आपल्या हातून फार मोठं काम होत आहे अशी अहंकारी भावना त्यात होती. दुसऱ्या दिवशी श्री स्वामी महाराजांच्या दर्शनार्थ अलोट गर्दी झाली. अर्ध्या लोकांचं जेवण झाल्यावर स्वयंपाक संपला. न घडणारी गोष्ट घडली. तो गृहस्थ खजील झाला. कोठीतील धान्यादी सामुग्री घेऊन पुन्हा स्वयंपाक करायला लागला. त्या गृहस्थाचा अहंकार, गर्व आपोआपच दूर झाला. श्री देवांना आणि श्री स्वामी महाराजांना अहंकारी गर्विष्ठ माणसं आवडत नसत, तरीही त्यांचा गर्व हरण करून श्री त्यांना मार्गस्थ करत असत. श्री स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घालून तो गृहस्थ म्हणाला, महाराज, चुकलो, क्षमा करा. त्याला प्रसाद आणि आशीर्वाद देताना श्री महाराज म्हणाले, बाळ, सारे काही दयाघन भगवंताच्या कृपेनेच होते. हा शरणागत भाव कायम ठेव. दत्तप्रभू तुझ्यावर जरूर कृपा करतील. सर्वत्र आमचं लक्ष असतं बरं का. श्री क्षेत्र चिखलदा येथे भक्तश्रेष्ठ श्री गंगाधरपंत वैद्य आणि त्यांच्या पत्नी सौ अन्नपूर्णाबाई थोरल्या स्वामी महाराजांच्या सेवेत होते. श्री स्वामी महाराजांचे दर्शनार्थ हजारो लोक त्या क्षेत्री येत जात होते. त्या सर्वांच्या भोजनाच्या व्यवस्थेत भक्त, साधक, सेवक गुंतलेले असत. श्री स्वामी महाराज आपल्या कुटीत भिक्षान्नाचे अष्टग्रास, 8 घास भोजन करीत असत. त्यांचं भोजन झाल्यावर त्यांची पत्रावळ उचलण्यासाठी व उष्टे काढण्यासाठी स्त्रियांमध्ये मोठी चुरस लागत असे. चपळ बायका झटपट कुटीत शिरून उष्टे काढत असत. सौ अन्नपूर्णाबाईंना ही संधी कधीच मिळत नसे, त्यामुळे त्यांचा फार विरस होत असे. त्यांची ही तळमळ श्री स्वामी महाराजांना जाणवत असे.
एके दिवशी भोजनोत्तर हात धुवून कुटीकडे येताना जवळच उभ्या असलेल्या सौ अन्नपूर्णाबाईंना श्री स्वामी महाराज हळूच म्हणाले, आमच्या हातचं खरकट शीत इथे पडलंय, ते काढून तिथे शेणगुळा लावून घ्या. सौ अन्नपूर्णाबाईंनी लगबगीने ते काम केलं. त्यांना पराकाष्ठेचा आनंद झाला. त्यांना कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्यांनी श्री स्वामी महाराजांना वारंवार नमस्कार केले. श्री गुरुदेव दत्त.